Lakshmicha pavlani या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजच्या भागामध्ये अद्वैत निघालेला असतो ऑफिसला आणि त्यावेळेस त्याला नेमके मेसेज यायला लागतात. तर तो म्हणतो, अरे कुणाला एवढी आठवण येते माझी, कुणाचा एवढा जीव जातोय, आता हे व्हॉइस नोट्स कोणी पाठवलेत? त्याला कळतं की हे कलाने पाठवलेत. तिच्या तोंडाला स्टॉप बटनच नाहीये, बडबड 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 करत असते. आता कलाने जे पाठवलेलं ते असं असतं, अरे बापरे मी काय करू, मी इथे एकटीच आहे, आता मी इथे एकटीच आहे, माझ्या घरात मला प्रचंड भीती वाटते, प्लीज प्लीज लवकर ये इकडे. बापरे हे काय होतंय, हा कसला आवाज, घर पंखा बंद झाला, दिवसाढवळे दिवे अचानक सुरू झाले आणि बंद पण, कोण आहे तिकडे, बापरे तू कुठे आहेस, अरे ये, असा आवाज करते. आणि अद्वैत म्हणतो बहुतेक कला अडचणीमध्ये आहे. आता कला म्हणत असते, तू जर अद्वैत चांदेकर आहेस तर मी कला अद्वैत चांदेकर आहे, तुला तुझं खरं करता येतं ना, तर मला माझंही करता येतं. आता इकडे मात्र सरोज वाट पाहत असते अद्वैतची की अजून हा आला कसा नाहीये. आणि तेवढ्यात तिथून राहुल येतो आणि राहुल म्हणतो, हाय मामी, आज खूप काम केलं ऑफिसमध्ये. राहुल तू एकटाच आलास, अद्वैत कुठे आहे असं सरोज विचारते. दादा नाही आला, मला वाटलं दादा आला असेल. ते काय आहे, आमची डिनर मीटिंग असणार होती पण ती कॅन्सल झाले, पण मी मित्रांना भेटून आलो घरी, दादा अजून कसा नाही आला? तर तो त्याच्या गाडीने, मी माझ्या गाडीने आलो, अजूनसुद्धा कसं नाही झालं. रोहिणी म्हणते, अद्वैत घरी आला नाही, मग हा कुठे गेला? राहुल तुला काय बोलला का? तर अद्वैत हो हो मला म्हणाला ना की मी घरीच येतो, पण तो इथे घरी नाही आला म्हणजे आता असं म्हणायचं असेल की मी खरेंच्या घरी जातोय. तर रोहिणी म्हणते, ओ घरी जातो असं म्हणाला, त्याचा अर्थ असाच असेल की तिकडे बायको ते घर, असाच अर्थ निघतो ना. रोहिणी मनातच बोलत असते की अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मोठा धमाका घडवून आणला पाहिजे. अद्वैत जातो कलाच्या घरी आणि म्हणतो, मिसेस खरे काय झालं, मिसेस खरे काय झालं, सगळं ठीक आहे ना, ओके आहे ना, सगळे लाईट पण चालू आहेत का? हो जावई बापू. म्हणतो एक सेकंड. मग विचार करतो, कला हसत हसत येते आणि तो तिच्याकडे बघून विचार करतो, ही हसते, अरे. ती म्हणते, केवढा घाबरलास गुंड्या, पाणी दे तुझ्या दाजींना. अरे चांदेकर तू स्वतःच किती घाबरलास. तर चांदेकर म्हणतो, म्हणजे हे सगळं नाटक होतं? तर ती म्हणते, हो हे सगळं नाटक होतं. तर तो म्हणतो, मिसेस खरे तुम्हाला जरा तरी कल्पना आहे का मला हिने कसला व्हॉइस नोट्स पाठवलेत? लाईट गेली घरात, कुणीतरी शिरलंय घरात, मी गाडी ठोकली असती तर, मी ड्रायव्हिंग करत होतो. तर कला म्हणते, चांदेकर तुला कितीही स्ट्रेस आला ना तरी तू तुझ्या गाडीला काहीच होणार नाही आणि तू एकही सिग्नल तोडणार नाहीस, त्यामुळे तू कारण परफेक्शन आहेस ना.
म्हणून मग कलाच्या वडील ओरडतात तिला, लाज नाही वाटत का? कलाची आई म्हणते, कसली ही तुझी वागण्याची पद्धत, जर या देवमाणसाला त्रास दिलास ना तर थोबाड फोडेल, असं कलाची आई म्हणते. आणि अद्वैत म्हणतो, मिसेस खरे मला वाटलं तुमच्या सगळ्यांचा जीव धोक्यात आहे म्हणून मी इकडे आलो. तर कलाच्या आई म्हणते, एक दिवस तुझं असं होणार आहे, लांडगा आला रे आला आणि कोण तुला साथ देणार नाही, तुला सांगून ठेवते. तर अद्वैत म्हणतो, तुला जरा अक्कल आहे का? अजिबात तुला बोलायचं नाही आणि हसू नकोस. मी हातातली सगळी कामं बाजूला ठेवून आलेलो आहे इथे, पण मी ज्या स्पीडने गाडी चालवले माझ्या जीवाला काही झालं असतं, मी माझ्या जीवाचा धोका पत्करून इथे आलेलो आहे. आणि असं बोलून तो रागाने निघून जाते आणि त्यामागून कला जाते आणि म्हणते, चांदेकर चांदेकर थांब ना चांदेकर, तुला मी आज इतके फोन मेसेजेस केले, तू कशाचंही उत्तर दिलं नाहीस म्हणून मी असं केलं. तर चांदेकर म्हणतो, तुझं कसं झालं आहे ना, पकडापकडी खेळताना लपाछपी करतात तसं झालं आहे तुझं, कारण तुझ्या डोक्यामध्ये नुसता मेंदू आहे आणि त्याच्यामध्ये हेच सगळे विचार भरलेले आहेत, समजलं ना? तर ती म्हणते, सॉरी ना चांदेकर, प्लीज मग विसर ना, तू मला पाहिजे ती शिक्षा दे, सांग मला मी काय करू. ती दोघं बोलतच असतात, तो शिक्षा देत नाही पण ती उठाबशा काढायला चालू करते आणि तेवढ्यात तिकडून सरोजचा कॉल येतो आणि तो चुकून उचलला जातो अद्वैतकडून. आणि इकडे ती उठाबशी करताना म्हणत असते 2 3 4 5 असं मोजत असते आणि सरोज मात्र तिकडून बोलत असते, हॅलो हॅलो मी तुझ्याशी बोलते, ताबडतोब घरी ये, अरे उत्तर दे ना मला. सरोज चिडलेली असते खूप. कला उठाबशा काढत असते आणि चांदेकर ऐक ना प्लीज, आणि तिकडून सगळं फोनवर हाक, सरोज फोनवर हाक मारत असते आणि अद्वैत अद्वैत बोल माझ्याशी. कला म्हणते प्लीज माफ कर ना चांदेकर मला, चल ना आतमध्ये आता. हे सगळं सरोज तिकडून ऐकत असते आणि तिला खूप राग आलेला असतो, प्रचंड ती रागाने तापलेली असते. आणि आता ती असा विचार करते की हा बोलतही नाही, हा कसला मुलगा आहे. पूर्ण तिला कलाचा आवाज जात असतो त्या साईडला आणि तू सांगशील ते सगळं करायला प्रॉमिस प्लीज. आणि आता तिचं तोल जातो तेवढ्यात पकडतो तो कलाला आणि हे सगळं चालू असतं, एका हातामध्ये त्याच्या फोनही चालू असतो. आता तिला मात्र तिकडे एवढा राग आलेला असतो की काय त्या रागाचा तोडच नसतो आणि ती त्याची वाट पाहत असते घरी की आता तो येतोय कधी. आणि इकडे मात्र हे दोघे एकमेकांच्या डोळ्यात डोळे लावून एकदम दंग झालेले असतात आणि थोड्या वेळासाठी त्यांना भानच नसतो की आजूबाजूला नक्की काय चालू आहे. आता हा सीन झाल्यानंतर तो त्यातून सावरतो आणि आता पुन्हा सरोज अद्वैतला कॉल करत असते आणि म्हणते, अरे बाबा उचल ना कॉल. तर रोहिणी म्हणते, सरोज वहिनी अगं किती अस्वस्थ होशील, तू स्वतःला आरशात एकदा बघ, सोड तो फोन. तुझा अद्वैत हा शब्द नावापुरता उरलाय, पण ती खरे कला समोर असताना तो पूर्णपणे तिच्यात असतो. जोपर्यंत तिकडे आहे ना तो तिच्या मागे मागे फिरणारच. सगळा बोजा बिस्तारा घेऊन तिकडे राहायला जात नाही ना. सरोज म्हणते अगं काहीही बोलू नकोस. मग रोहिणी म्हणते अगं आपला अद्वैत तसा नाही आहे, पण त्या कलाने जादू केली आहे त्याच्यावर. आता तू किती थांबवण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा ते दोघेही तुला जुमानणार नाही. मी सांगते सरोज वहिनी, हा सगळा प्लॅन कलाचा असणार आहे. तर राहुल म्हणतो मम्मा बरोबर बोलतेस तू, कारण ऑफिसमध्ये सुद्धा असताना अद्वैत सारखा कलाशी फोनवर बोलत असतो. ऑफिसची कामं सगळी मीच करतो. आधी दादा स्वतःच म्हणायचा पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ ना वेगवेगळी ठेवायची, आणि आता बघ ना स्वतःच कसा वागतोय. तर सरोज हे ऐकून म्हणते आता येऊ दे त्याला घरी, आता बघतेच त्याला. आता अद्वैत मात्र इकडे जेवायला बसलेला असतो आणि कला त्याला म्हणते की आता शांतपणे जेवून घे. तर अद्वैत म्हणतो मी प्रत्येक गोष्ट शांतपणे आणि फोकसनेच करतो. तर कला म्हणते झालं मग जेव आता. तर अद्वैत म्हणतो घरी सांगावं लागेल की मी बाहेरून जेवून येतोय आणि मी रिस्पॉन्सिबल आहे हे मला माहीत आहे आणि म्हणून मी हे सगळं करणार आहे, पण माझा फोन कुठे आहे? तर कलाची आई म्हणते बरोबर बोलताय जावाई बापू. तर ती म्हटली हो सांग ना मग. तर तो म्हणतो तुझ्याकडे आहे का फोन? ती म्हणते माझ्याकडे, मी कशाला घेऊ? तर तो म्हणतो मग माझा फोन कुठे आहे? तो कलाच्या पप्पांना सुद्धा विचारतो की तुमच्याकडे आहे का? तर ते म्हणतात जा त्यांच्या गाडीमध्ये असेल काजल, बघून ये जा फोन त्यांच्या गाडीमध्ये आहे का. तर काजल जाते तर गाडीमध्ये नसतो पण खाली पडलेला असतो आणि बघते तर त्याला थोडासा स्क्रॅच आलेला असतो. आता काजल तो फोन घेऊन आतमध्ये जाते आणि तो फोन अद्वैतला देते आणि अद्वैत तो फोन घेतो आणि बघतो तो मोबाईलवरती स्क्रॅच आलेला असतो आणि म्हणतो बघितलं ना माझ्या मोबाईलवर स्क्रॅच आला. तर ती म्हणते हो हो येऊ दे ना, स्क्रॅच आला येऊ दे, थोडासाच तर स्क्रॅच आहे. आणि आता यानंतर दोघांचंही पुन्हा गोड भांडण चालू होतं आणि ती म्हणते तुझा मोबाईल तुला जपता येत नाही. आता त्याचं जेवण झालेलं असतं आणि तो निघालेला असतो, दोघांच्याही पाया पडतो आणि म्हणतो चला मिसेस खरे मी निघतो आता. आणि तेवढ्यात तिकडून आपली कला हाक मारते आणि म्हणते थांब चांदेकर हे घेऊन जा. तो म्हणतो हे काय आहे? तर ती म्हणते हे आबांसाठी आहेत, लाडू आहेत, ते मी बनवलेले आहेत म्हणून देते. तो बोलतो ठीक आहे चला येऊ मी निघतो आता. तर ती म्हणते थांबलास तरी चालेल. मागे वळून तो बघतो तर तुझा प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती आहे का? भांडणाची सतत सवय लागली आहे तुला, असंच पाहिजे तुला, आता भांडायला तुझ्या हक्काचा माणूस नाही आहे तुझ्याकडे. तर लगेच कला म्हणते म्हणजे तू माझ्या हक्काचा आहेस का? असं बोलून ती गप्प होते आणि त्याच्याकडे पाहत राहते. आणि हे सगळं तिच्या आई वडील काजल पाहत असतात आणि तिची आई म्हणते तिच्या वडिलांना की तुम्हालाही दिसतंय का जे मला दिसत आहे? तर तिचे वडील म्हणतात हो मलाही तसंच वाटत आहे. आणि तेवढ्यात अद्वैतला आईचा कॉल येतोय हे दिसतं आणि अद्वैत पटकन तिथून निघून जातो. आता घरी गेल्यानंतर मात्र सरोज रोहिणी आणि राहुल बसलेले असतात हॉलमध्ये आणि तेव्हा अद्वैत जातो आणि अद्वैतला सरोज म्हणते, तू होतास तरी कुठे? सरोज म्हणते, कुठे होतास? एवढे फोन केले मी तुला, एक उचललास आणि माझ्याशी बोललासुद्धा नाहीस. तर म्हणतो अद्वैत, उचलला नाही आई, ॲक्च्युली काय मी घरी येत होतो, ऑन the way असताना मला खरेचे काही व्हॉईस नोट्स आले होते. हो, ती खूप घाबरली होती आणि तिच्या काळजीपोटी मी घरीसुद्धा गेलो. मग सरोज म्हणते, काय झालं? तर म्हणतो, काहीच नाही आई, मस्करी करत होती, एक नंबरची नाटकी मुलगी आहे, मी तिकडे जावं तिकडे जावं म्हणून प्रँक करत होती. तर रोहिणी म्हणते, अरे वा, कसलेही लपाछपी न करता न सासरता सगळं काही सरळ सरळ सांगतोयस तू, बघते ना वहिनी कसला कम्फर्टेबल झाला आहे. तेव्हा सरोज म्हणते, तुला तिकडे बोलवून घेण्यासाठी 100 कारणं शोधून काढेल ती मुलगी, तिला तुला एक क्षणही सोडायचं नाहीये, तुझ्यावर ताबा मिळवायचा आहे. इतका खरेपणाचा आव आणते, मग खोटेपणाचा आधार घेऊन तुला तिकडे का बोलावलं तिने कळत नाहीये का तुला? रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तू इतकी सुसूत्र बोलतीयस, आपल्या घरात तुझ्या इतकं लॉजिकल आणि प्रॅक्टिकल कोणी नाही, पण तू इतकं मुद्देशीर बोललीस हे अद्वैतला काही फरक पडतोय का, असं वाटतंय का? तर ती म्हणते, थांब रोहिणी थांब जरा, माझ्या बोलण्याचा विचार तो करेल. अद्वैत म्हणतो, आई आत्तापर्यंत आपण तिच्यावर टोकाचे आरोप केले, पण ती प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर पडली पुराव्यानिषेध, त्यामुळे आता तरी मला तिच्यावर डाऊट घ्यावासा वाटत नाही. आधीचं सगळं बाजूला राहू द्या, आता या क्षणाला विचार कर, आत्ता तुला बोलवून घेण्यासाठी खोट्याचा आधार घेतला ना तिने? हो आई, पण ती मस्करी करत होती. मस्करी मस्करी पोटी तुला तिच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते, तुला दिसत नाहीये का? तुला माझं म्हणणं पटत नाहीये का? माझ्या विरुद्धच बोलायचं आहे का? आता अर्थ एकच आहे, माझ्या लक्षात येतं की माझा मुलगा माझ्यापासून लांब चाललाय आणि दुसऱ्याच्या बाजून घेऊन बोलतोय, मला खोट्यात पाडण्याचा प्रयत्न करतोय. अद्वैत म्हणतो, तू कुठलाही गैरसमज करून घेऊ नकोस. सरोज मात्र तिथून चिडून निघून जाते आणि राहुल मात्र टोमणा मारतो की मामी चिडली वाटतं. आता पुढच्या भागात बघूया की अद्वैत आणि कलाची संक्रांत कशी होते.